Kolhapur शहरातील सायबर चौकात आज कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एका वर्षाच्या लहान बालकाचा समावेश आहे. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. कार चालक वसंत चव्हाण, हर्षद पाटील राहणार Kolhapur आणि एक अनोळखी तरुण असे तिघे जण ठार झाले आहेत. कार चालक वसंत चव्हाण यांना भोवळ आल्याने गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या भीषण अपघाताची दाहकता सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. जखमींमध्ये कनेरीवाडी येथील शुभांगी कोळी, धनाजी कोळी व त्यांचा नातू समर्थ पाटील आणि मयूर खोत राहणार चांदेकरवाडी हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर खाजगी आणि शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून मृतांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कार चालक वसंत चव्हाण हे शिवाजी विद्यापीठाचे माजी प्र कुलगुरू असल्याची माहिती समजते आहे. या अपघाताबाबतचा पुढील तपास Kolhapur पोलीस करीत आहेत. BPNसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.